अवधूत चिंतन श्री gurudevdatta Shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ती म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे, माहिती असणार आहे, सेवा असणार आहे. कालच्याच कमेंट बॉक्समध्ये एका ताईंनी मला म्हणजे कमेंट केली होती की ताई माझे एका ठिकाणी पैसे अडकलेले आहेत, ते पैसे मला परत मिळत नाही आहेत. पण कसं असतं बघा, पैसा ही अशी गोष्ट आहे जी आपली म्हणजे 1 रुपया का असेना, 10 रुपये का असेना, 5 रुपये का असेना, 100 रुपयाची नोट का असेना, 500ची नोट का असेना, जरी आपण कोणाला दिली, उसनवारी म्हणून दिली किंवा मदत म्हणून दिली किंवा आपल्या म्हणजे जवळ आहे पण ती थोड्या वेळासाठी आपल्याला दिसली नाही कुठे ती वस्तू, म्हणजे ती पैसे जर आपल्याला दिसले नाही, भले 500ची नोट असू द्या, 100ची नोट असू द्या, जरी आपल्याकडे आपण ठेवले आहेत पण ते थोड्या वेळासाठी आपल्याला दिसले नाही तरी आपला जीव कासावीस होतो, खूप टेन्शन येतं, अरे मी पैसे इथे ठेवले होते पण मला भेटत नाही आहेत. खूप आपण घर अक्षरशः शोधून काढतो, कोणाला कोणाला विचारतो की तू पैसे घेतले का म्हणून. तर अशी गोष्ट कधी होते ज्यावेळेस म्हणजे आपले पैसे जर आपल्याला 10 रुपये, 5 रुपये, 100ची नोट, 500ची नोट जरी दिसली नाही, नजरेआड झाली तरी आपला जीव कासावीस होतो, टेन्शन येतं. तर विचार करा, ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला पैशाची मदत करतो, कर्ज म्हणून देतो किंवा उसने म्हणून देतो आपण, किंवा एखादी मदत म्हणून करतो, चांगली व्यक्ती म्हणून चांगल्या मनाने एखाद्या व्यक्तीला मदत म्हणून आपण पैसे देतो, तर त्यावेळेस ती व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला ती पैसे परत करत नाही, म्हणजे जो वेळ काळ आहे तो उलटून जरी गेला आहे तरी पण ती समोरची व्यक्ती आपल्याला पैसे परत करत नाही आहे, किंवा एखाद्या स्कीममध्ये एखाद्या कुठल्या गोष्टीमध्ये तुमचे पैसे अडकले आहेत, साधे 500 रुपयाची नोटेला आपण घाबरतो, तो कोणाकोणाचे लाख लाख दीड दीड लाख रुपये कोणाच्या बँकेमध्ये, कोणाच्या म्हणजे कुठल्या तरी स्कीममध्ये किंवा कोणतरी घेतले आहे, ते परत करत नसतात किंवा ते परत येत नाही आहे. अशी जर गोष्ट तुम्ही विचार करून बघा, जर तुमचे लाख लाख दीड दीड लाख कुठेतरी अडकले आहेत आणि जे तुम्हाला परत देत नाही आहे समोरची व्यक्ती, तर विचार करा काय टेन्शन असेल त्या व्यक्तीला, काय म्हणजे मानसिक त्रास, काय मानसिक छळ त्या व्यक्तीचा होत असेल, म्हणजे एक एक दिवस त्या व्यक्तीचा कसा जात असेल ते आपण विचार सुद्धा करू शकत नाही. कारण की पैसा ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक व्यक्ती मेहनत करून कमवत असते आणि त्या मेहनतीचं जर म्हणजे जी काही चीज आहे ते पैसा जर आपण एखाद्या व्यक्तीला चांगल्या मनाने मदत केली आहे, कर्ज म्हणून म्हणजे उसने म्हणून दिले आहे, तर आपण त्या व्यक्तीने वेळेत जर परत नसेल करत ती व्यक्ती किंवा देतच नाही आहे तुम्हाला, म्हणजे एक प्रकारे उलटं बोलते की नाही देणार किंवा मी म्हणजे फोनच उचलत नाही आहे किंवा अशा प्रकारे काही किंवा तुम्हाला उलट उत्तर देते आहे, अशा काही गोष्टी तुमच्यासोबत जर घडत असतील तर आवर्जून तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे आजचा. जरी तुमचे काही नसेल पैसे अडकले, पण तुमचे काही नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना कोणाचे पैसे अडकले असतील कुठल्या गोष्टीमध्ये, तर आवर्जून त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना तरी मदत होईल या व्हिडिओची, कारण की अतिशय अनुभव सिद्ध अशी ही सेवा आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि हो, आज जी सेवा सांगणार आहे त्या सेवेतून तुम्हाला जो एखाद्या व्यक्ती म्हणजे एका ताईला आलेला अनुभव पण मी शेवटच्या मध्ये तो शेअर करणार आहे तुम्हाला, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आजची जी सेवा आहे ती अनुभव सिद्ध आपल्या केंद्रातून मार्गदर्शनातून ही सेवा आपल्याला मिळत असते प्रत्येकाला.
ज्यांना कोणाला केंद्र जवळ नाही आहे किंवा कोणी मार्गदर्शन ऐकत नाही, मार्गदर्शनाला जात नाही, त्या व्यक्तींना त्या सेवा कळत नाही. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत ती सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, ज्या ताईंना तो अनुभव आलेला आहे तो अनुभव अतिशय चित्तथरारक असा अनुभव आहे, जो स्वतः मी एका ताईला ती सेवा सांगितली होती, जी सेवा मी तुम्हाला सांगते आहे ती सेवा मी त्यांना सांगितली होती. आणि त्या गोष्टीत म्हणजे त्या सेवेतून त्या ताईंना एका दिवसातच, अर्ध्या दिवसातच त्या ताईंना अनुभव आलेला आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्याआधी मी तुम्हाला ती सेवा काय आहे, ज्यांचे पैसे अडकलेले आहेत कुठेतरी, आणि अजून ही गोष्ट पैसे अडकलेले आहे ही तर महत्त्वपूर्ण गोष्ट आहेच, पण त्याचबरोबर तुमच्या घरातली एखादी व्यक्ती नाराज होऊन घर सोडून गेलेली आहे किंवा एखादी व्यक्ती तुमची कुठेतरी हरवलेली आहे, एखादी वस्तू हरवलेली आहे जी सापडत नाही आहे, किंवा एखादी व्यक्ती घर सोडून गेली आहे, अशा काही गोष्टी असतील. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील, जे पैसे तुम्हाला परत मिळत नाही आहे, तुमच्या घरातली एखादी व्यक्ती घर सोडून निघून गेलेली आहे, नाराज होऊन गेली असेल किंवा स्वतःहून घर सोडून निघून गेली असेल, एखादी तुमची महत्त्वपूर्ण वस्तू हरवलेली असेल, त्यावर आजची जी सेवा सांगणार ती अतिशय महत्त्वपूर्ण सेवा असणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जी ज्यांचे कोणाचे पैसे कोणी म्हणजे तुम्ही त्यांना दिलेले आहेत किंवा पैसे हरवलेले आहेत, त्यासाठी पण ही सेवा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर आधी काय करायचं आहे तुम्हाला, आधी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा चालू करायची आहे. ही जी सेवा जी तुम्ही पैसे परत मिळण्यासाठी किंवा एखादी वस्तू, एखादी व्यक्ती घरी परत यावी असं जर काही वाटत असेल, त्यासाठी तुम्हाला आधी संकल्प करावा लागणार आहे. तर आता आपण कुठल्या देवतेची सेवा करणार आहे, तर सगळ्यांनाच माहिती आहे की kalbhairavnath. kalbhairavnath हे प्रत्येकाच्या गावागावामध्ये हे मंदिर असतं भैरवनाथाचं. तर एवढंच आहे की आपण आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करत नाही किंवा आपल्या घरामध्ये kalbhairavnathाचा फोटो वगैरे असत नाही. तर पण आपल्याला त्याची सेवा या कंडिशनमध्ये हे जर असं काही संकट आलं, तुम्हाला सांगितलं मी तीन संकट, तर त्या तीन संकटापैकी कुठलं तरी संकट तुमच्यावर असेल तर आवर्जून तुम्हाला कालभैरवनाथांची सेवा करायची आहे. कालभैरवनाथांचं मंदिर प्रत्येकाच्या गावागावात तर आहेच, पण त्याचबरोबर kalbhairav हे भगवान शिवांचे, भगवान शंकरांचंच एक रूप आहे, एक उग्र रूप आहे, एक म्हणतात ना एक तांत्रिक रूप आहे ते म्हणजे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे उग्र रूप तर आहेच, तांत्रिक रूप आहे, त्याचबरोबर एक शिस्तीचं म्हणजे शिस्तप्रिय असलेली ही देवता आहे kalbhairav. कारण की त्या कालभैरवनाथाला कधीही खोटं म्हणजे लबाडी, कुठल्याही प्रकारचा म्हणजे आपण म्हणतो ना खोटेपणा हा जमत नाही. कुठल्याही प्रकारचा आपण कुठला तरी घोटाळा केला आहे, आपण स्वतः जसं कालभैरवनाथाची सेवा करतो आहे पण आपण खोटं बोलतो आहे, सेवा करून सुद्धा कोणाला तरी त्रास देतो आहे, छळ करतो आहे, लबाडी करतो आहे, तर kalbhairav आपल्याला हे आपल्याला शिक्षा देणार म्हणजे देणारच. कारण की kalbhairav यांना शिस्त खूप प्रिय आहे, त्यांना खोटेपणा लबाडी बिलकुल आवडत नाही. त्याचबरोबर जर कोणती व्यक्ती तुम्हाला मानसिक त्रास देते असेल, कुठल्या तरी व्यक्तीचा तुम्हाला म्हणजे व्यक्तीकडून तुम्हाला भय असेल किंवा कुठल्या तरी गोष्टीची तुम्हाला खूप भीती वाटत आहे, तर नक्कीच तुम्ही कालभैरवनाथांची सेवा आवर्जून रोज करा, रोज करा, आवर्जून सांगते. तर आता कालभैरवनाथांची तुम्हाला तर माहिती आहे शिस्तप्रिय आहेत, त्यातल्या त्यात ते तांत्रिक म्हणजे तांत्रिक देवता सुद्धा त्यांना मानलं जातं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर किंवा वश केला आहे वाईट शक्तीने किंवा एखाद्या वाईट शक्तीचा एखाद्या व्यक्तीवर प्रभाव झालेला आहे, तिला त्रास होतो आहे किंवा घरामध्ये काही वाईट शक्ती असेल तर आवर्जून त्या घरामध्ये कालभैरवनाथांची सेवा करा. मी म्हणत की फोटो आणा, हे आणा, ते आणा नाही, फक्त आपल्याला त्यांचे मंत्रस्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि आता तुम्हाला संकल्प कसा करायचा आहे, संकल्प कसा म्हणजे जर आता समजा उद्या शनिवार आहे, तुम्ही उद्यापासून पण ही सेवा चालू करू शकता. तुम्ही काय करायचं आहे, 15 ते 20 दिवसाचं म्हणजे तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प म्हणजे जोपर्यंत तुमची पैसे तुम्हाला परत मिळत नाही, एखादी व्यक्ती ती जी आहे ती घरी परत येत नाही किंवा एखादी वस्तू सापडत नाही, जोपर्यंत सापडत तोपर्यंत ही सेवा तुम्हाला चालूच ठेवायची आहे. तर आता तुम्हाला संकल्प करण्यासाठी फक्त तुम्हाला kalbhairavnathांच्या मंदिरात जावं लागेल. तुमच्या घराजवळ kalbhairavnathाचं मंदिर असणार म्हणजे असणारच. तर तिथे मंदिर तुम्ही शोधा, तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्हाला तिथे मंदिरात जायचं आहे, kalbhairavnathांच्या मंदिरामध्ये कधी जायचं आहे, कधी पण kalbhairavnathांची सेवा असेल, मंदिरामध्ये संकल्प करायचा असेल, मान सन्मान करायचा असेल तर तो नक्की दुपारी 4च्या नंतरच करावा. कारण की kalbhairavnathची जी काही सेवा असते ती आपल्याला संध्याकाळीच रात्रीच करायची असते. कारण की ते एक रक्षक देवता मानली जाते. ती म्हणजे तुम्ही म्हटलं माहिती असेल की 3.5 शक्तिपीठ जे देवीचे आहेत तर तिथले त्यांच्या त्या वेशीवर सुद्धा आपल्या किंवा मंदिराच्या म्हणजे प्रवेशद्वारावर किंवा प्रवेश करायच्या अगोदरच kalbhairavnathाचं प्रतीक तिथे आहे. कारण की रक्षा करणारी ती देवता आहे. जी कोणी व्यक्ती kalbhairavnathांची नित्यनियमाने रोज सेवा करते, मंत्र स्तोत्राचं पठण करते, उपासना करते, kalbhairavnath त्या व्यक्तीची नित्यनियमाने रक्षण करतातच. वाईट शक्तीपासून, वाईट गोष्टींपासून, प्रत्येक गोष्टीपासून रक्षण करतात. कारण की kalbhairavnath ही अशी म्हणजे देवता आहे जिच्या उपासनेने आपल्या मनामध्ये जर काही वाईट शक्ती असेल किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये असेल एखाद्या व्यक्तीबद्दल, ते सुद्धा बाहेर काढून टाकण्याचं काम, वाईट विचार बाहेर काढून टाकण्याचं काम सुद्धा ही kalbhairavnath देवता करत असते. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, उद्या शनिवार आहे, उद्या तुम्ही उद्या जाऊन तुम्ही संकल्प मंदिरामध्ये करू शकता आणि उद्यापासून ही सेवा चालू करू शकता. त्यातल्या त्यात तुम्ही अमावस्येपासून किंवा कुठल्याही एखाद्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता, त्याला काही बंधन नाही. तर आता तुम्ही जर आता kalbhairavnathाच्या मंदिरामध्ये तुम्हाला आधी जायचं आहे, हातामध्ये आधी नारळ, खडी साखर आणि हार घेऊन जायचा आहे तुम्हाला जाताना मंदिरामध्ये. तर तो घेऊन गेल्यानंतर kalbhairavnathाच्या मंदिरामध्ये तुम्हाला तो नारळ तिथे त्यांच्या चरणावर अर्पण करायचा आहे, खडी साखर हार अर्पण करायचा आहे. आणि kalbhairavnathांना तुम्हाला विनंती करायची आहे की मी म्हणजे माझे या या ठिकाणी असे असे पैसे अडकलेले आहे आणि ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहे, ज्या व्यक्ती तुम्ही पैसे दिलेले आहे किंवा जी व्यक्ती तुमची हरवली आहे, जी वस्तू हरवली आहे त्याचं तिथे नाव घ्यायचं आहे आणि ती त्या व्यक्तीकडून माझे जे पैसे आहेत ते उसने मला परत मिळावे किंवा ती जी व्यक्ती आहे ती घरी परत यावी, ती जी वस्तू आहे ती मला परत सापडावी किंवा मिळावी, असं तिथं सांगायचं आहे kalbhairavnathांना. आणि विनंती करायची आहे की मी उद्यापासून अशी ही सेवा सुरू करणार आहे, तर ती सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून द्या आणि माझी सेवा म्हणजे माझी जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करा, अशी तुम्हाला kalbhairavnathांना विनंती करायची आहे. ही विनंती केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून तुम्हाला एक वेळेस म्हणजे तुम्हाला तिथे मंदिरामध्ये बसून तुम्हाला तिथे विनंती केली, विनंती करून तुम्हाला तिथे एक वेळेस किंवा 11 वेळेस तुम्हाला kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ते पठण तिथे बसून केल्यानंतर रोज मंदिरात जायची गरज नाही, फक्त पहिल्या दिवशी जायचं आहे, विनंती करायची आहे, नारळ देऊन मान सन्मान करायचा. आणि जर तुम्हाला भरीत आणि भाकरीचा जर नैवेद्य दाखवता आला तिथे, तो पण तुम्ही सोबत घेऊन तो पण दाखवता तरी चालेल. तिथून तुम्हाला डायरेक्ट घरी यायचं आहे, कुठे इकडे तिकडे बसायचं नाही आहे, कोणाच्या घरी जायचं नाही आहे, कुठे थांबायचं नाही, नीट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे, तुम्हाला संकल्प करायचा आहे, घरी स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे आणि अधिष्ठानासमोर बसून तुम्हाला तिथे संकल्प करायचा आहे. किंवा तुम्ही आपल्या घरातली जी उत्तर दिशा आहे, उत्तर दिशेला तोंड करून सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता, कारण की उत्तर दिशा ही kalbhairavnathांची दिशा मानली जाते. तर तिथे तुम्ही संकल्प करू शकता दिशेकडे तोंड करून. तसं संकल्प असा करायचा आहे तुम्हाला, मी स्वामी समर्थ महाराज सेवेकरी, तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि त्यानंतर तुम्ही सांगायचं की मी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातील मार्गदर्शनानुसार ही सेवा मला कळालेली आहे आणि ही सेवा मी उद्यापासून चालू करत आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या या व्यक्तीकडे पैसे अडकलेले आहे किंवा या व्यक्तीने माझे पैसे घेतलेले आहे किंवा जे काही तुम्हाला सांगितलं, व्यक्ती हरवली असेल किंवा वस्तू हरवली असेल ते सांगायचं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित शिस्तीने आणि त्या व्यक्तीचं नाव तिथे सांगायचं आहे आणि ती त्या व्यक्तीकडून मला पैसे परत मिळावे किंवा त्या व्यक्तीला त्याची सद्बुद्धी द्या तुम्ही की त्यांनी त्या व्यक्तीने माझे पैसे परत करावे म्हणून अशी तुम्हाला विनंती करायची आहे. आणि संकल्प करताना किंवा विनंती करताना आपल्याला कुठलाही वाईट शब्दांचा उच्चार करायचा नाही आहे. आपण कसं असतं माहिती का, एखाद्या व्यक्तीने पैसे चोरले म्हणजे आपला पैसे घेतले आणि ती पैसे परत देत नाही आहे, तर आपण काय करतो, राग खूप असतो आपल्या मनामध्ये, तळतळ असतो, म्हणजे शिव्या शाप किती देऊ असं नाही होत आपल्याला, काय करू नाही काय असं होतं आपल्या त्या व्यक्तीचं की ती व्यक्ती पैसे परत देत नाही म्हणून. तर तो रागावर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे आणि आपला संकल्प करताना किंवा विनंती करताना कुठलाही शिव्या शाप द्यायचं नाही किंवा त्या व्यक्तीचं वाईट होऊ दे, हे होऊ दे असं काहीच बोलायचं नाही आहे. फक्त त्या व्यक्तीला एवढी सद्बुद्धी द्या की त्या व्यक्तीने माझे पैसे परत करावे किंवा ती व्यक्ती परत यावी किंवा ती वस्तू मला परत मिळावी अशी फक्त विनंती करायची आहे. काही वाईट शब्द उच्चार करायचे नाही आहे. फक्त एवढी विनंती केली की तुम्हाला रोज रोज तुम्ही स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून, जिथे स्वामींचं अधिष्ठान आहे त्याच्यासमोर बसून किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून आसन घ्यायचं, धूप दीप लावायचं आहे, 2-3 अगरबत्त्या लावायच्या आहे तिथे आणि ते लावून तुम्हाला 11 वेळेस रोज न चुकता, आणि ही जी सेवा आहे ती फक्त तुम्हाला रात्रीच करायची, म्हणजे संध्याकाळी 5च्या नंतर तुम्ही संध्याकाळी 6, 7, 8, 9, 10, 11 कधीही करू शकता ही सेवा. त्याला काही वेळेचं म्हणजे फक्त रात्रीच करायची आहे, कारण kalbhairavnathांची सेवा ही फक्त रात्रीच केली जाते आणि आपण kalbhairavashtak स्तोत्रमचे जे पठण आहे ते रात्रीच करत असतो, कारण की ते एक संरक्षण कवच आहे आणि रात्रीच सगळ्या वाईट शक्ती, वाईट गोष्टी ह्या जास्त प्रमाणात असतात बाहेर, आपण जिथून कुठून येतो तिथून आपल्या पाया वाटत येत असतं, त्याच्यामुळे घरात आल्यावरती आपल्याला रोज kalbhairavashtak स्तोत्र नित्यसेवेमध्ये सुद्धा आपण रोज पठण करत असतो. तर आता सेवा म्हणजे तुम्हाला काय, रोज न चुकता 11 वेळेस तुम्हाला kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण करायचं आहे घरातच बसून. रोज कुठे जायची गरज नाही, फक्त पहिल्याच दिवशी केंद्रात आपल्या मंदिरात जायचं kalbhairavnathांच्या, आणि त्यानंतर रोज आपल्याला रोज संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही kalbhairavashtak स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे.
हात जोडून मनोभावे श्रद्धेने सेवा करायची आहे. आणि अजून एक सांगते की कुठलीही ही जी सेवा आहे ती सेवा करायच्या आधी कालच्या वेळेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आधी कुठलीही सेवा जी इतर सेवा आपण करतो, उपाय तोडगे करतो, त्याआधी आपण रोज नित्य नियमाने आपली गुरूंची नित्य सेवा करणे खूप उपयोगाचे आहे. नित्य सेवेने तुमचे 99% प्रश्न म्हणजे पूर्णपणे सोडवले जातात. म्हणून सांगते की नित्य सेवा रोज न चुकता करायचीच आहे आणि त्यानंतर हे उपाय तोडगे करायचे आहेत. हे उपाय तोडगे त्याच वेळेस लवकर फलद्रूप ठरतात ज्या वेळेस तुमची रोज नित्यसेवा ही चालू असेल, पंचमहायज्ञ चालू असेल तरच, तोपर्यंत नाही. आणि तुम्ही डायरेक्ट हे उपाय तोडगे करताल आम्ही सांगितले तर आणि म्हणताल की आम्हाला काहीच फरक नाही पडला, तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण की नित्यसेवा ही कंपल्शन आहे, कंपल्सरी करावीच लागणार आहे. आणि त्यानंतर हे उपाय तोडगे करायचे आहे. आता तुम्हाला सांगितलं 11 वेळेस kalbhairavashtak स्तोत्रमचं फक्त पठण करायचं आहे, बाकी काही करायचं नाही आहे, काहीच करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला रात्रीच्या वेळेस संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही रात्री 11 पर्यंत कधीही पठण करू शकता, फक्त स्वामींच्या अधिष्ठानासमोर किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून. आता तुम्हाला काय करायचं, 11 वेळेस kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण कसं करायचं, नित्यसेवेची पोथी प्रत्येकाकडे असेलच, नित्यसेवेची पोथी नसेल तर घेऊन या, त्याच्यामध्ये kalbhairavashtak स्तोत्रमचं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एकूण 9 ओव्या दिलेल्या आहेत kalbhairavashtakमध्ये. त्यातल्या तुम्हाला 10 वेळेस 10 आवर्तन ज्यावेळेस आपण म्हणतो, म्हणजे 10व्या वेळेस 10 वेळेस ज्यावेळेस आपण kalbhairavashtak स्तोत्र म्हणतो तोपर्यंत फक्त आपल्याला 8च ओव्या म्हणायच्या आहेत, 8च ओव्या. आणि 9वी ओवी कधी म्हणायची आहे, ज्यावेळेस आपण 11व्या वेळेस ज्यावेळेस आपण kalbhairavashtak स्तोत्र म्हणणार त्यावेळेस आपल्याला 1 ते 9 पूर्ण ओव्या म्हणायच्या आहेत, ते पण हात जोडून, म्हणजे ती एक फलश्रुती असते जी 9वी ओवी आहे ती फक्त आपल्याला शेवटी म्हणायची आहे. फक्त 10व्या वेळेस म्हणत असताना आपल्याला फक्त 8 ओव्याच म्हणायच्या आहेत, ते पण हात जोडून. आणि कुठलीही सेवा करताना, उपाय तोडगे करताना त्याच्यावर आधी विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि त्या उपायाने तोडग्याने मला नक्कीच फळप्राप्ती होणार आहे, मला नक्कीच म्हणजे यश मिळणार आहे, मला जे हवंय ते मिळणार आहे, एवढा विश्वास ठेवायचा आहे. त्या समोरच्या देवतेची, ज्या देवतेची आपण उपासना करतो देवतेवर विश्वास ठेवायचा आहे, बस एवढंच करायचं आहे. त्याला काही जास्त नियम वगैरे काही सुद्धा नाही आहेत. आणि अजून एक सांगते, मांसाहार होईल तेवढं जास्तीत जास्त टाळायचा प्रयत्न करा. कुठलीही आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेस मांसाहार हा टाळायचाच असतो, परान्न टाळायचंच असतं. त्याच्यामुळे सांगते की परान्न वर्ज्य करा, मांसाहार वर्ज्य करा, बाकी कुठले काही नियम नाही आहेत. तर एवढं करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला kalbhairavnathांचे तुम्हाला सांगितलं 11 वेळेस तुम्हाला kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण जोपर्यंत तुम्हाला ते तुमची जी इच्छा आहे ती संकल्प ते पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सेवा रोज नित्यनियमाने चालू ठेवायचीच आहे. आणि नक्कीच kalbhairavnath तुम्हाला नक्कीच मदत करणार, एवढी मी तुम्हाला शाश्वती देते तुम्हाला. तर आता अजून एक तुम्ही kalbhairavnathाय नमः या मंत्रात सुद्धा तुम्ही एक माळ रोज करायची आहे, त्याच्यामध्ये जर करू शकत असाल तर ओम kalbhairavnathाय नमः म्हणजे हा जो मंत्र आहे तो तुम्हाला तुळशीच्या माळेवर करायचा नाही आहे, तर स्फटिकाची माळ असेल किंवा रुद्राक्षाची माळ असेल त्याच्यावर तुम्ही हा मंत्र करायचा आहे. आता जो एका ताईला अनुभव आलेला आहे तो मी सांगते ह्या सेवेचा. तर ज्या ताई होत्या ज्यांचा मला फोन आलेला होता, त्या ताई मला बोलल्या की ताई माझ्या घरामध्ये सासूबाई आहेत, त्या सासूबाई अचानकपणे घर सोडून गेलेल्या आहेत.
घर सोडून गेले आहेत आणि त्या घर सोडून गेल्यामुळे म्हणजे आम्ही खूप शोधाशोध केली, काहीतरी झालं असेल कुरबुरी घरामध्ये, तर त्या सासूबाई घर सोडून अचानकपणे निघून गेल्या आणि नातेवाईकांकडे शोधलं, पोलीसमध्ये कंप्लेंट केली, सगळ्या गोष्टी केल्या, पण सासूबाई काही सापडत नव्हत्या. तर त्या ताईंनी मला कॉल केला, ताई असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, काही कळत नाहीये, काय करायचं ते. माझे म्हणजे त्या ताईंचे जे मिस्टर आहे ते एकुलते एक मुलगा त्या सासूबाईंचा होता, त्यांच्या सासूबाईंचा. तर तो मुलगा कासावीस झाला, सगळे दवाखाने त्यांनी शोधले, कुठे ते तिथे असेल किंवा काय झालं असेल, सगळे दवाखाने शोधले. तर अक्षरशः म्हणजे चैन पडणार त्यांना, सासूबाई जोपर्यंत भेटत नाही किंवा त्यांच्या मिस्टरांना आई भेटत नाही तोपर्यंत चैन पडत नव्हतं. तर त्यांनी फोन केला, असा असा प्रॉब्लेम झाला आहे, काय करू कळत नाही आहे, पोलिसांना पण सापडत नाही आहे. तर मग त्यावेळेस काय केलं, जे माझ्या ज्येष्ठ सेवेकरी आहेत किंवा केंद्रातील आहेत त्यांच्याकडून त्यांच्या मार्गदर्शन, कारण की अचानकपणे आपण कोणाला काही सेवा देऊ शकत नाही, फोनवर मोबाईलवर देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी आधी वरच्या वरिष्ठ सेवेकरांना फोन केला, त्यांना विचारलं की कसं करायचं काय, मग त्यांनी सांगितलं अर्जंट असेल तर तुम्ही फोनवर सेवा देऊ शकता. मग त्यांना मी ती सेवा सांगितली की बा तुम्ही kalbhairavnathांची सेवा करा, जशी सांगितली आता व्हिडिओ तशीच मी त्यांना सेवा सांगितली, मान सन्मान करा kalbhairavnath जाऊन तिथे तिथे 11 वेळेस kalbhairavashtak म्हणा किंवा 1 वेळेस kalbhairavashtak स्तोत्र म्हणा, विनंती करा kalbhairavnathांना आणि घरी येऊन परत तुम्ही 11 वेळेस kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण करा. तर त्यांच्या मिस्टरांनी काय केलं, kalbhairavnathाचं मंदिर काही जवळपास नव्हतं, तर त्यांनी फक्त घरातच ती सेवा केली, अगरबत्ती लावून मनोभावे श्रद्धेने 11 वेळेस kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण केलं त्यांनी आणि ते पठण केलं त्यांनी त्यावेळेस आणि झालं. आणि मग रात्री आमचं हे बोलणं झालं आणि त्यांनी ती रात्री सेवा केली सुद्धा. तर केल्यानंतर मग मला पण रात्री थोडाफार विचार आला की त्या ताईंचं कसं झालं असेल, सासूबाई भेटल्या की नाही. सकाळी उठल्यावरती पण मला विचार यायला लागला की त्या ताईंचं खरंच प्रश्न सुटला असेल की नाही, सासूबाई भेटल्या असतील की नाही. तर त्या ताईंचा मला बरोबर दुपारी फोन आला, एक 11:30-12च्या दरम्यान मला दुपारी फोन आला की ताई एवढ्या खुश होत्या, त्यांच्या आवाजाच्या बोलल्यावर इतका आनंद म्हणजे ओसंडत होता की त्या ताई म्हटलं की ताई तुम्ही जी सेवा दिली ती ताई सेवा फलद्रूप ठरली, भले kalbhairavnathाचं मंदिर नव्हतं आमच्याकडे पण आम्ही घरात ती मनोभावे सेवा केली आणि आम्हाला ज्या पोलिसांना माझ्या सासूबाई सापडत नव्हत्या, कुठेच भेटत नव्हत्या, त्या पोलिसांनी स्वतःहून फोन केला आणि सांगितलं की तुमच्या सासूबाई सापडलेल्या आहेत, त्यांना येऊन घेऊन जा. म्हणजे विचार करा, एका रात्रीत फक्त ही सेवा एवढी फलद्रूप ठरली. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असायला हवा, बस एवढं सांगते. मग तुमचे पैसे कोणी घेतले आहेत, पैसे तुमचे अडकले आहेत, उसने पैसे म्हणजे कोण पैसे तुमचे परत करत नाही आहेत, लाख लाख दीड दीड लाख जरी अडकले असतील तरी तुम्ही ही सेवा मनोभावे श्रद्धेने करा, बस विश्वास ठेवून करा. एखादी वस्तू हरवली आहे, एखादी व्यक्ती घर सोडून निघून गेली आहे, हरवली आहे, त्याच्यासाठी सुद्धा ही सेवा फलद्रूप ठरणारी अशी आहे. आणि मी हा स्वतः अनुभव स्वतःहून डोळ्या म्हणजे ऐकला आहे, डोळ्यांनी पाहिलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्यासाठी ही सेवा मी सांगते आहे. कालच त्या ताईंनी जी कमेंट केली त्यांच्यासाठी हा नक्कीच व्हिडिओ उपयोगी पडेल, खूप लोकांसाठी हा व्हिडिओ उपयोगी पडेल. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.